पोरीला न्याय भेटला पाहिजे.
आक्रोश दर्शवणारी ही दृश्य आहेत बारामतीतली. दहाय मोकलून रडणाऱ्या या मात्यापित्यांनी पोटची मुलगी गमावली आहे. गावगुंडांच्या त्रासाला कंटाळून या दाम्पत्याच्या पंधरा वर्षीय शाळकरी मुलीने आयुष्य संपवलंय. गावगुंडांनी या मुलीला माझ्याशी लग्न केलं नाही तर आई वडिलांचं मुंडकं उडवीन अशी धमकी दिली होती. गावगुंडांच्या या सततच्या त्रासाला कंटाळून या अल्पवयीन मुलीनं राहत्या घरात गळफास घेतलाय. या अल्पवयीन मुलीने नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. गावातलाच आरोपी विशाल गावडे आणि त्याचे मित्र प्रवीण गावडे, शुभम गावडे, सुनील खोमणे हे तिला त्रास द्यायचे. शाळेत येता जाता तिला त्रास द्यायचे. आरोपी विशाल गावडे इतर मित्रांसमोर हीच माझी बायको म्हणून चिडवायचा, तर इतर तिघं वहिनी वहिनी म्हणत तिचा पाठलाग करायचे. यावर मुलीने विरोध केला असता आरोपींनी तिला शिवीगाळ केला. इतकंच नाही तर माझ्याशी बोलली नाहीस तर तुझ्या आई वडिलांना कोयत्यानं ठार मारेन अशी धमकीही दिली.
मी शेखर सुनील कडाळे, राहणार कोराळे खुर्द. माझी मुलगी मयत अंकिता शेखर कडाळे ही एकता दहावीमध्ये शिकत होती. तर शिकताना या या सप्टेंबर महिन्यापासून सप्टेंबर महिन्यात हे चार पाच मुलं खूप त्रास देत होती. मी त्यांच्या घरी जाऊन बजावून सांगितलं की मुलीला त्रास देऊ नका, त्रास देऊ नका. मग त्यानंतर ते त्रास द्यायची कमी झाले. नंतर त्यांनी तीन चार महिन्यांनी पुन्हा सुरुवात केली. पुन्हा मी एक बार एक बार घरी गेलो. घरी जाऊन त्यांना हातापाया पडून सांगितलं. मुल मुलगी म्हणली, बाबा मला शाळा शिकायची. मी त्याला शाळा शिकवत असताना तर त्या पोरांनी परत माझ्या घरी येऊन धमकी दिली की माझ्या मुलीशी लग्न करा, नाहीतर मी तुझ्या आईवडिलांची आईवडिलांना जिवंत सोडणार नाही आणि जिवंत सोडणार नाही. मग मुलीला मी दुसऱ्या दिवशीच पोलीस स्टेशनला तक्रार करून घ्यायला जाणार होतो. ते दुसऱ्या दिवशी मी कामावर असताना कामावर असताना साडे साडेनऊ सव्वा नऊ पावणे दहा वाजता मला फोन आला का फोन आला की तो, तो मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, गळफास आत्महत्या केली आहे. त्याच्यामुळे ही चार चौघ जी जिम्मेदार आहेत माझ्या मुलीला फाशी घेण्यासाठी प्रवृत्त केलं आहे, त्यांना कठोरपणे कठोर शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा आहे. सरकारकडे माझं हेच मागणं आहे की की ह्यात मला पूर्णपणे असा न्याय मिळावा.
वडगाव निंबाळकर पोलिसांनी या चार तरुणांविरुद्ध बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण, आत्महत्येस प्रवृत्त करणं, शस्त्र अधिनियम, अॅट्रॉसिटी आदी कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. यातल्या एका आरोपीला अटक केली आहे, तर उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.
वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माहिती प्राप्त झाली की एक सोळा वर्षीय मुलगी एका मुलाच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. त्यानंतर आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही त्यानुसार गुन्हा नोंद करून सदर जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. इतर आरोपींचा शोध यामध्ये चालू आहे. संबंधित अशा प्रकारे जर बारामतीमध्ये कोणत्याही मुलीला, कोणत्याही महिलेला, कोणत्याही व्यक्तीचा अशा प्रकारे त्रास होत असेल तर आम्ही बारामतीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शक्ती अभियान चालू केलेलं आहे. त्या अनुषंगाने बारामतीमध्ये जवळपास दोनशे शक्तीपेटी आम्ही सार्वजनिक ठिकाणी, कार्यालय आणि शाळेत, महाविद्यालयाच्या ठिकाणी लावलेले आहेत. अशा पेटीच्या ठिकाणी तुम्ही तुमची नाव गोपनीय ठेवून तुम्हाला होऊ होऊ घातलेला त्रास तुम्ही त्यामध्ये आमच्यासमोर सांगू शकता. त्याच्यावर आमची शक्ती अभियानची टीम तात्काळ कारवाई करून अशा प्रकारे कोणत्याही आरोपींना सोडलं जाणार नाही याची काळजी बारामती पोलीस घेणार आहे. धन्यवाद.
आरोपीला आरोप.
आरोपीला आता तात्काळ कोर्टात आम्ही हजर करत आहोत. हजर केल्यानंतर पी सी आर घेऊन पुढचा पुढील तपास या गुन्ह्याचा या अनुषंगाने आम्ही करणार आहोत.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि बारामतीचे आमदार अजित पवार यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. मुला मुलींनी अशा छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊ नयेत, आत्महत्येपर्यंतचं पाऊल तर उचलूच नये. शेवटी आई वडिलांनी मुलाबाळांना वाढवलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, संस्कार दिलेले असतात. त्या आईवडिलांना काय वेदना होत असतात हे ज्या त्या आईवडिलांनाच माहिती, असं अजित पवारांनी म्हटलंय. मात्र बारामतीत घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे पुणे जिल्ह्यातून हळहळ व्यक्त केली जाते. बारामतीहून निलेश जाधव, लोकमत डॉट कॉम.
माझ्या पोरीला न्याय भेटला पाहिजे.